मित्रांनो, शाळा किंवा कॉलेजमध्ये शंभरपैकी शंभर मार्क्स मिळवलेला विद्यार्थी आयुष्याच्या परीक्षेत मात्र फेल होऊन जातो. कारण शाळा कॉलेजमध्ये भेटणाऱ्या प्रश्नपत्रिका प्रत्येकांच्या सेम असतात. इथे एकमेकाची कॉपी करून बिनधास्तपणे पास होता येतं. पण आयुष्यात प्रत्येकांचे प्रश्न वेगवेगळे असल्यामुळे उत्तर शोधता शोधता संपूर्ण आयुष्यच संपून जातं. आज याच विषयावर मी तुमच्यासाठी एक सुंदर कविता घेऊन आलो आहे. कवितेचं नाव आहे आयुष्य. नमस्कार मित्रांनो, मी विशाल बर्फे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. अपेक्षा करतो ही कविता तुम्हाला नक्कीच आवडेल. कविता आवडली तर कमेंट्स करायला विसरू नका. सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना पण शेअर करा. कवितेला सुरुवात करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काही स्वप्ने ही अर्धीच राहतात, तर काही आठवणी फक्त हाती उरतात. काही स्वप्ने ही अर्धीच राहतात, तर काही आठवणी फक्त हाती उरतात. आयुष्य आहे नाव याचं, इथे मोजकीच मंडळी उत्तीर्ण होतात. आयुष्य आहे नाव याचं, इथे मोजकीच मंडळी उत्तीर्ण होतात. मीही एक दुवा या प्रवासाचा, सारं काही विसरून आलो. मीही एक दुवा या प्रवासाचा, सारं काही विसरून आलो. समोर दिसताच मोठी प्रश्न, कोरं पान मात्र तिथेच सोडून आलो. समोर दिसताच मोठी प्रश्न, कोरं पान मात्र तिथेच सोडून आलो. बारा अंकी घड्याळ असते, मिनिटांचे भविष्य सेकंदावर ठरते. बारा अंकी घड्याळ असते, मिनिटाचं भविष्य सेकंदावर ठरते. पळत राहतो आपण स्वप्नांच्या मागे, पळत राहतो आपण स्वप्नांच्या मागे, तेव्हा कळतच नाही नशिबाचं पान हे आपल्याच हाती असते. तेव्हा कळतच नाही नशिबाचं पान हे आपल्याच हाती असते. थांबतात मग स्वप्न सारी, दिशा कोणतीच उरत नाही. थांबतात मग स्वप्न सारी, दिशा कोणतीच उरत नाही. वळणावळणाच्या या प्रवासाला पूर्ण विराम मात्र कुठेच मिळत नाही. वळणावळणाच्या या प्रवासाला पूर्ण विराम मात्र कुठेच मिळत नाही. काळजी कसली करताय, घडायचं ते आज ना उद्या घडणारच आहे. काळजी कसली करताय, घडायचं ते आज ना उद्या घडणारच आहे. प्रत्येक दिवशी उगवणारा सूर्य संध्याकाळच्या वेळी मावळणारच आहे. प्रत्येक दिवशी उगवणारा सूर्य संध्याकाळच्या वेळी मावळणारच आहे. जवळ सगळे असूनसुद्धा का आपण दूर पळतो?
जवळ सगळे असूनसुद्धा का आपण दूर पळतो? दोन दिवसाच्या प्रवासाला का आपण जिंकून पुन्हा हरतो? दोन दिवसाच्या या प्रवासाला का आपण जिंकून पुन्हा हरतो? शब्दांक विशाल बर्फे. मित्रांनो, ही कविता तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की सांगा आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ, मराठी कविता, महापुरुषांचे विचार ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा विशाल बर्फे मराठी कविता या यूट्यूब चॅनलला. स्वतःची काळजी घ्या, हेल्दी राहा आणि बाहेर खूप छान मस्तपैकी पावसाचं वातावरण झालेलं आहे, त्यामुळे फॅमिलीसोबत किंवा फ्रेंडसोबत फिरायला जा, एन्जॉय करा आणि असेच मजेदार व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र, धन्यवाद.